मंडळी, आजच्या काळात आपण सगळेच एक गोष्ट अनुभवतोय. आपली मुलं अभ्यासापेक्षा मोबाईल, गेम्स आणि इतर गोष्टींमध्ये जास्त गुंतून जातात. आई वडिलांचं मन नेहमी काळजीत असतं, माझं मूल अभ्यासाकडे कधी लक्ष देईल? पण याचं उत्तर आहे आपल्या लाडक्या गणपती बाप्पांकडे. होय, गणपती म्हणजे विद्या, बुद्धी आणि प्रगतीचे अधिष्ठाता. म्हणूनच गणेश चतुर्थीच्या दिवशी केलेले काही सोपे उपाय आपल्या मुलांच्या भविष्यात बदल घडवू शकतात. तर असे कोणते घरच्या घरी उपाय करायचे ज्यामुळे मुलांचं लक्ष अभ्यासात लागेल आणि ते मोबाईल आणि गेम्स पाहणं कमी करतील? तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि तुम्ही जर नव चॅनलवर माझ्या नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सुरुवात करूया व्हिडिओला. तर पहिला उपाय आहे मोदकाचा नैवेद्य. गणेश चतुर्थीच्या दिवशी तुमच्या घरात जर लहान मुलं असतील तर त्यांच्याकडून त्यांच्या हाताने गणपती बाप्पाला मुलांच्या नावाने मोदक अर्पण करायचा आहे. नैवेद्य दाखवताना मनोमन प्रार्थना करायची, माझ्या लेकराला अभ्यासाची आवड निर्माण होऊ दे, त्यांचं लक्ष अभ्यासात लागो. नंतर तो मोदक या मुलाला खाऊ घालायचा आहे. दुसरा मंत्र आहे गणपती मंत्र जप. गणेश चतुर्थीच्या दिवशी मुलाने किंवा पालकांनी मिळून ओम गण गणपतये नमः हा मंत्र एकवीस वेळा जपायचा आहे. हा मंत्र मुलांचं मन स्थिर करतो आणि अभ्यासात एकाग्रता वाढवतो. तिसरा उपाय आहे दुर्वा आणि लाडू अर्पण करायचा आहे. गणपतीला मुलाच्या नावाने एकवीस दुर्वा व एक लाडू अर्पण करा. नंतर तो लाडू प्रसाद म्हणून मुलाला खायला द्या. श्रद्धेने केलेला हा उपाय अभ्यासात गोडवा आणि प्रगती आणतो. तर चौथा उपाय आहे पिवळा धागा बांधणे. पूजेच्या दिवशी गणपतीसमोर पिवळा धागा ठेवून त्याला मंत्राने स्पर्श करून तो धागा मुलाच्या उजव्या हातात बांधा. हा धागा बुद्धिवर्धक आणि आत्मविश्वास वाढवणारा मानला जातो. पाचवा उपाय आहे पूजेत सहभागी करणे. तर फक्त पालकांनी पूजा न करता मुलांनाही गणपतीची आरती म्हणायला, फुलं अर्पण करायला, दिवा लावायला सहभागी करून घ्या. जेव्हा मुलं भक्तीत सहभागी होतात तेव्हा त्यांचं लक्ष आपोआप शांतीकडे आणि अभ्यासाकडे वळायला सुरुवात होते. मंडळी, हे झालं मुलांनी काय उपाय करायचे ते. तर पालकांनीही असे उपाय करायचे चतुर्थीच्या दिवशी ज्यामुळे मुलांचं लक्ष अभ्यासामध्ये लागेल. तर पहिला मन पहिला उपाय आहे मंत्र जप.
पालकांनी करणे. आई किंवा वडील दररोज मुलाच्या नावाने ओम गण गणपते नमः हा मंत्र एकवीस वेळा जपायचा आहे. जप करताना मुलांचं नाव मनात घेऊन प्रार्थना करायची. दुसरा उपाय आहे फुलं व सिंदूर अर्पण करणं. गणपतीला लाल फुलं, दुर्वा व सिंदूर अर्पण करून म्हणा, गणपती बाप्पा, माझ्या मुलाचं लक्ष अभ्यासात केंद्रित होऊ दे. तिसरा आहे मोदक लाडू दान करणं. नैवेद्य दाखवलेला मोदक किंवा लाडू प्रथम गणपतीला अर्पण करा आणि नंतर मुलाला द्या. हा प्रसाद अभ्यासाच्या आवडीसाठी शुभ मानला जातो. पुस्तकांची पूजा हा चौथा उपाय आहे. मुलाच्या अभ्यासाच्या पुस्तकांना गणपतीसमोर ठेवून अक्षता, कुंकू आणि फुलं अर्पण करा. हा उपाय विद्या आराधना म्हणून अत्यंत प्रभावी आहे. पाचवा उपाय आहे मुलांसोबत आरती. फक्त पालकांनीच नाही तर मुलांना सोबत घेऊन दररोज गणपतीची आरती करा. मुलांना श्रद्धा, शक्ती आणि भक्ती, शिस्त यांचा अनुभव मिळतो. तर मंडळी, लक्षात ठेवा, मुलं ही मातीसारखी असतात. आपण जसं संस्कार करतो तसं त्यांचं आयुष्य घडतं. मोबाईल, गेम्स या सगळ्या गोष्टी तात्पुऱ्या तात्पुरत्या आहेत, पण अभ्यास, विद्या आणि चांगले संस्कार यांचं आयुष्य उजळवतात. म्हणून गणपती बाप्पा हाच आपल्या मुलांच्या प्रगतीचा खरा मार्गदर्शक आहे. या गणेश चतुर्थीला हे उपाय श्रद्धेने करा आणि मनापासून प्रार्थना करा, गणपती बाप्पा, माझ्या लेकराच्या आयुष्यात ज्ञान, यश आणि उज्ज्वल भविष्य दे. कारण शेवटी मंडळी, गणपती म्हणजे विश्वास आणि विश्वासाने केलेली प्रार्थना कधीही व्यर्थ जात नाही. तर जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त मित्रांकडे तुमच्या शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. GanpatiBappaMorya, Mangalmurti Morya.